बोला chatrapatishivajimaharaj की, धर्मरक्षक chatrapatisambhaji maharaj की. शिवबा राजा तो गणपती, न्याय धुरंधर त्यांची नीती, आणि साऱ्या हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा छत्रपती, साऱ्या हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा छत्रपती.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल प्रतापराव गावडे स्वागत करतो तुमचा आपल्या नवीन अशा व्लॉगमध्ये. आजचा पेहराव तुम्ही बघू शकता, जरा काहीतरी वेगळा आहे, कारण आज तारीख आहे पंधरा जानेवारी, उद्या आहे सोळा जानेवारी, म्हणजेच आपल्या शंभूराजांचा rajyabhishek सोहळा. आणि तो सोहळा अनुभवण्यासाठी आहे ना आपण आज आहे ना रायगडावर आलोय. काल रात्री ना दोन वाजता आम्ही निघालो होतो आणि आज बघू शकता आपल्यासोबत राज आहे, अ, ओम आहे आणि कॅमेरामॅन आपला आहे राम. तर ही आहे आपली आपल्याला रायगडावर जाण्याची ना पहिली पायरी. बरेच सारे लोक आहेत ना चित्त दरवाजातून जातात, तिथेच, अ, नतमस्तक होताना वरती आहे ना रायगडावर चढायला सुरू होतात. पण आपण आहे ना या जी हा, हा नाणे दरवाजाची जी वाट आहे ना ही आहे ना पूर्वीच्या काळापासून चालत आली. chatrapatishivajimaharaj पण बऱ्याच वेळा याच वाटेने गेला. तरी आहे ना आपण याच वाटेवर आहे ना नतमस्तक होऊन पहिल्या पायरीवर नत-, नतमस्तक होऊन रायगडाची चढाई चालू करणार आहे. चला मित्रांनो, आता आम्ही बघा तर रायगडावर आलोय, सदरेवरती पोहोचलोय. हे बघू शकता सदरेवर आता आहे ना, अ, राज्याभिषेकाची ना पूर्ण तयारी चालू आहे. तिकडे नगरखान्यावर पण आहे ना अजून आता नजर नगरखाना पण सजणार आहे आणि आपली सदर पण महाराजांची सज-, अ, सजणार आहे. तर आता आपण आहे ना थोडं जेवण वगैरे करूया आणि जेवण वगैरे करून थोडा आराम करूया आणि संध्याकाळी तुम्हाला आहे ना इथला सगळा पूर्ण व्ह्यू दाखवतो मी. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता कार्यक्रमाची सुरुवात आई शिरकाई देवीच्या गोंधळाने होते. तर इथे आई शिरकाई देवीचं आता मंदिराचं थोडं सजावट चालू आहे. आता विषय काय माहिती आहे का, आता आम्ही डायरेक्ट आहे ना सदरेवर चाललोय, कारण की सदरेवर आहे ना जागा नसते बसायला, तर तिकडे जाऊन पहिली जागा पकडतो. एकदा जागा पकडून झाली ना की मग आम्ही इथे रिटर्न येऊन आहे ना गोंधळ बघतो. आता काय माहित गोंधळ बघायला भेटतोय की नाही, पण आपण ट्राय करूया. चला आता आपण वरती होळीच्या मैदानावर जाऊया.
मित्रांनो, आता बघा आम्ही ना होळीच्या मैदानावर आहे आणि इथे ना टोटली ना सगळं शिवमय वातावरण झालंय. तुम्ही बघू शकता आकाशाचा कलर बघा कसं झालं. आता हे जे व्यक्तिमत्व उभं आहे अगदी साक्षात दाढीमुळे वगैरे ना महाराजांचाच लुक येतो इथे. आणि इकडे आपल्या आता महाराजांची प्रतिमा आहे, जे मूर्ती आहे ती सजावट आहे ना अशी प्रॉपर अशी झालेली आहे. आणि बरेचसे शिवभक्त आता आलेत की सकाळी एवढी गर्दी नव्हती, पण आता आहे ना मोठ्या प्रमाणात गर्दी वाढलेली आहे. आता बघूया हे कार्यक्रम कधी चालू होतात ना त्याचीच आम्ही वाट बघतोय. आता या साईडला इकडे बघू शकता बाजारपेठेमध्ये सगळे ना शिवभक्तांनी टेंट वगैरे लावून आहे ना आपली हजेरी दाखवलेली आहे इथं. आणि हे सगळी सजावट आहे ना एका एका दिवसामध्ये, सकाळी काहीच नव्हतं आणि एका दिवसामध्ये ही सगळी सजावट केलेली आहे, बघू शकता. आता आम्ही बघा इथे नगारखान्यावर आलोय. नगारखाना आहे ना लाईट्स वगैरे लावल्यामुळे ना अजून एकदम त्याचा आहे ना खूपच भारी दिसतोय. आता त्याचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. हे बघा. तर मित्रांनो आता बघा आम्ही सदरेमध्ये ना सगळ्यात पुढं जागा पकडले आणि लवकरच आहे ना कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. बघू शकता शिवभक्तांची कशी गर्दी झालेली आहे इथं.
धर्मरक्षक chatrapatisambhaji maharaj की हर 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 हर. बोला chatrapatishivajimaharaj की, धर्मरक्षक chatrapatisambhaji maharaj की. हर हर. बाजूला का उपवास आहे का आज तुमचा? सगळीकडून आवाज येऊ द्या, जिथं जिथं माझा आवाज जातोय तिथं तिथं सर्वांनी जय म्हणा. हर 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 भवानी.
रणभूमीवर प्राणजयाने वाहिला आणि महाराष्ट्राच्या सूरगड्यानो तुम्हालाच पाहिला.
मावळे लढले. लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले.
मराठ्यांची मर्द मराठ्यांची, या मर्द मराठ्यांची म्हणून ताटमान आहे, म्हणून ताटमान आहे. या मर्द मराठ्यांची, या सर्व शिवभक्तांची, माझ्या शंभू भक्तांची, या माझ्या मावळ्यांची म्हणून ताटमान आहे, म्हणून ताटमान आहे. कशामुळे मान ताट आहे आमची? raigad किल्ला महाराजाची.
raigad किल्ला महाराष्ट्राची.
म्हणून हे पोरगं म्हटलं, मला लागलं, मला काय जरी झालं तरी मामा मी काय करणार? आणि डप्पन तुंतून घेऊ द्या किरा. शंभू झाला छत्रपती. आणि हिताल्यावरती काय? अहो आजच्या काळात जर का
आज बोलतोय मी आज.
आजच्या काळात जर का माझा शिवबा राजा जिवंत असता, है ना, की आजच्या काळात जर का माझा शंभू राजा जिवंत असता, अरे त्या पाकिस्तानामध्ये सुद्धा अरे भगवा झेंडा फडकला असता. आणि शिवबा राजा तो गणपती, शिवबा राजा तो गणपती, न्याय धुरंधर त्याची मती. शिवबा राजा तो गणपती, न्याय धुरंधर त्यांची नीती. आणि साऱ्या हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा छत्रपती, साऱ्या हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा छत्रपती. शिवबा राजा तो गणपती, न्याय धुरंधर त्याची नीती. शिवबा राजा तो गणपती, न्याय धुरंधर त्याची नीती. साऱ्या हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा छत्रपती, साऱ्या हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा छत्रपती.
भावांनो, आता आहे ना आम्ही आहे ना जगदीश्वराच्या मंदिरामध्ये ना झोपण्यासाठी आलेलो आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता कशी लाइटिंग वगैरे केलेली आहे जगदीश्वराच्या मंदिराला. आणि इकडे ना महाराजांच्या समाधीचं आहे ना ते डेकोरेशनचं पण काम चालू आहे. अरे तर डेकोरेशनचं काम चालू आहे, त्यामुळे तिकडे ना कॅमेरा वगैरे अलाउड नाही सध्या. पण इथलं वातावरण खतरनाक आहे. मित्रांनो, राज्याभिषेकाला ना आता सुरुवात झाली आणि बाजारपेठ बघा कशी सजलेली आहे. ढोल पथकवाल्यांनी इथे ना त्यांची हजेरी लावलेली आहे आणि थोड्याच वेळात इथे ना ढोल पथकाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि ना मोठ्या ना ढोल ताशांच्या गजरामध्ये आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला सुरुवात होणार आहे.
भावांनो, आता बघू शकता आपल्या शंभू राजांच्या ना राज्याभिषेकासाठी आहे ना किती मावळे आलेले आहेत. सगळे शिव जिथे बघाल ना तिथे ना भगवं वादळच नुसतं. एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी. अगदी बाजारपेठ पूर्ण भरलेली आणि आता सगळे ना सदरेवर निघाले आहेत. आणि इथे वरच्या साईडला पण बघू शकता सगळे शिवभक्त आहे ना आपल्या महाराजांच्या ना पालखीची वाट बघतायत. आता इथून पालखी येऊन जा डायरेक्ट नगरखान्यावर जाणार आहे आणि सगळा धुमाकूळ आहे ना नगरखाना होणार आहे.
तर मित्रांनो, आता तुम्ही आपल्या राजांचा rajyabhishek सोहळा बघितला असेल, नगारखान्यावर कसा राडा घातला. आता सगळे शिवभक्त आहे ना परतीच्या प्रवासाला लागले आहेत. तर आम्ही पण आता आहे ना आमचा आहे ना परतीचा प्रवास करतोय. राम राज, कसा काय वाटला एकदम rajyabhishek सोहळा?
खूप सुंदर.
यायला लागतं की नाही?
यायला लागतं नक्कीच, तुम्ही पण या.
हा, तुम्ही जर आहे ना हे मिस करत असाल ना तर तुम्ही लय खूप मोठी चूक करताय आयुष्यामध्ये. आयुष्यामध्ये एकदा तरी ना आपल्या राजाचा आहे ना rajyabhishek सोहळा बघितला पाहिजे. आत्ता नाही जमलं ना तर पुढच्या वेळी ना सहा जूनला आहे ना नक्की या आणि नक्की या बघा. चला आता आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू करतो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.